तुकोबा म्हणजे आमच्या आता आजोबांच्या वंशामधला जसं काय
हं, हं. म्हणजे वंशज.
वंश आहे, त्यांचे वंश आहे.
हां, हां.
तो त्याचा चिमाजीचा कोण, मग यांचा कोण,
हं.
मोरे लोकांची ज्यांची ज्यांची जसे नावं असतील तसे ते मोरे मोरे म्हणून असं एक पूर्वीच एक असं झाड म्हणूनच होतं.
हां.
त्यांच्या पानावर असं बुंद्यापासून तर पार शेंड्यापर्यंत असं लिहिलेलं होतं, ते मी पाहिलं.
ते एक बार वय मग 15 वर्ष होतं तेव्हा आलेलो होतो मी आई संग. तेव्हा इकडं काही नव्हतं, देव आळंदी सगळी जमीन होती. मन चांगलं आहे तर सगळं चांगलं आहे. मन अच्छा असलं की सगळं चांगलं. मग त्यांचं ते पूर्वीचं होतं, परमेश्वर होते ते पांडुरंग, त्याच्या भेटीला उगाच पंढरपूरहून आले ते काही नाही तर देव कुठं पांडुरंग कुठं संत पण ते देवच होते ना. भेटून गेले तर त्याचे भेट, त्याला भेट झाली तर त्यानं मागं पाहिलं तर गप्त होऊन त्याचे पावलं असं पावलं उमटले होते पांडुरंगाचे.
चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. पहिल्या दिवशी आणले दूध, पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाने केले उदुंद, कृष्णदेव केले उदुंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग.